नमस्कार, मी Dr. Prasad Tanawade, Chief Radiation Oncologist, Kolhapur Cancer Centre. आज आपण जाणून घेऊयात आधुनिक तंत्रज्ञानाचा रेडिएशन थेरपीमध्ये कशाप्रकारे प्रभावीपणे वापर केला जातो. रेडिएशन म्हणजे किरणद्वारे केली जाणारी ट्रीटमेंट, ज्यामध्ये किरण शरीराच्या ज्या भागामध्ये cancer आहे तिथे सोडले जातात आणि कॅन्सरच्या पेशी जळून मृत होतात. पूर्वीच्या काळी पारंपरिक पद्धतीने रेडिएशन थेरपी कोबाल्टद्वारे दिली जात असे, ज्यामध्ये cancer तर बरा होत असे, मात्र त्याचबरोबर कॅन्सरच्या अवतीभोवती असणारे नॉर्मल स्ट्रक्चर्स हे देखील किरणांमुळे जळून जात असे. मात्र जसे जसे तंत्रज्ञान विकसित होत गेले तसे तसे हे किरण अत्यंत अचूकपणे कॅन्सरवरच कसे फोकस करता येईल यावर भर दिला गेला. यामध्ये IMRT, IGRT या तंत्रज्ञानाचा सर्वप्रथम अवलंब करण्यात आला, ज्यामुळे आजूबाजूचे नॉर्मल स्ट्रक्चर्स आपल्याला प्रभावीपणे वाचवता आले आणि अधिक तीव्रतेने रेडिएशन तंतोतंत कॅन्सरला देता येत असे. पुढे SBRT, SRS ही टेक्नॉलॉजी विकसित झाली. जेव्हा पारंपरिक पद्धतीने कॅन्सरला आपण उपचार करत होतो तेव्हा 1.5 ते 2 महिन्यांचा कालावधी पेशंटला लागत असे. मात्र SBRT, SRT ह्या तंत्रज्ञानामुळे हीच उपचार पद्धती कमी होऊन केवळ 1, 2 किंवा 5 रेडिएशनमध्ये आपल्याला, म्हणजेच एका दिवसात किंवा 5 दिवसात ही पूर्ण करता येते आणि त्याचे दुष्परिणाम देखील अत्यंत कमी आहे. शरीराचे काही cancer असे आहेत की ते श्वसनामुळे किंवा आतड्यांच्या हालचालीमुळे वर खाली होतात किंवा हलतात. तर अशा कॅन्सरवर किरणांद्वारे उपचार करायचे झाले तर अत्यंत अचूकता बाळगणं आवश्यक आहे आणि यासाठीच ABC म्हणजेच ॲक्टिव्ह ब्रिदिंग कोऑर्डिनेटर ही टेक्नॉलॉजी विकसित झाली आहे, ज्यामुळे पेशंटच्या श्वसनाबरोबर जो cancer मूव्ह होत आहे त्याला अचूकपणे आपण टार्गेट करू शकतो आणि श्वसनाला कंबाईन करून अचूकपणे आपण रेडिएशन देऊ शकतो. स्तनाचा cancer, फुफ्फुसाचा cancer, लिव्हरचा cancer यामध्ये ही ABC technology वापरली जाते. याही पुढे जाऊन प्रोटॉन थेरपी देखील विकसित झाली आहे. प्रोटॉन हे एक प्रकारचे पार्टिकल्स आहेत, ज्यामुळे आपण जिथे रेडिएशन देतो तिथे ते पूर्णपणे डिपॉझिट होतात आणि त्याच्या पुढील भागामध्ये ते पोचत नाही, म्हणजेच त्या पार्टिकल्सची पूर्ण एनर्जी कॅन्सरमध्ये डिपॉझिट केली जाते. अशा या वेगवेगळ्या तंत्रज्ञानाच्या ॲडव्हान्समेंटमुळे आता कॅन्सरचे उपचार अधिक सोपे, अधिक अचूक आणि अधिक विश्वसनीय झालेले आहेत. धरूया विकासाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची साथ आणि करूया कॅन्सरवर मात. जर याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर खालील दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. आम्ही तत्परतेने तुम्हाला प्रतिसाद देऊ. धन्यवाद.